हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अगदी परफेक्ट अशी भरली भेंडी दाखवणार आहे. ही भेंडी तुम्ही साईड डिश म्हणून सुद्धा खाऊ शकता किंवा मग टिफिनमध्ये चपातीसोबत किंवा पोळीसोबत सुद्धा देऊ शकता. खूप कमाल होते, वरण भातासोबत तर अफलातून लागते. जास्त वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर न विसरता एक सबस्क्राईब नक्की करा, सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील आणि त्याचसोबत व्हिडिओला एक लाईकसुद्धा करून घ्या. तर चला रेसिपीला सुरुवात केलेली आहे. इथे दाखवली मी तुम्हाला, आधी मी सगळी भेंडी आहे जी कापून घेतलेली आहे. एक दोन भेंडी तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवली होती कट करायची. तर अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे आणि मध्ये चेक करायचं की किडीची वगैरे नाही आहे ना भेंडी. आणि मोठे मोठ्या साईजमध्येच मी कट केली आहे ही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचे लहान तुकडेसुद्धा करू शकता. आता ही भेंडी बघा अशी कापून घेतलेली आहे, मधनं हलकासा कट देऊन घ्यायचा आणि अशा पद्धतीने तुम्ही 3 तुकडेसुद्धा करू शकता असं सांगत होते इथे मी. तर अशा पद्धतीने तुम्ही ही भेंडी कापून घ्यायची आहे. आपली सगळी भेंडी कापून झालेली आहे. ही पावशेर भेंडी आहे, म्हणजे 250 ग्रॅम भेंडी आहे ही. आता ही स्वच्छ धुवून घेतली होती आधी मी, कॉटनच्या कपड्याने पुसून घेतली आहे, त्यानंतरनं कट केलेली आहे. आता पॅनमध्ये तेल घालायचं आहे आपल्याला आणि त्यानंतरनं शेंगदाणे घालायचे. माझ्याकडे ओले शेंगदाणे आहेत म्हणून मी ओल्या शेंगदाण्यांचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे ओले शेंगदाणे नसतील तर आपले जे रेग्युलर असतात ते घेतले तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतरनं लसूण पाकळ्या घालायच्या ते 7 ते 8. हे आपल्याला छान तेलामध्ये भाजून घ्यायचे. कदाचित तुम्ही या पद्धतीने कधी केलं नसेल, कोरडे शेंगदाणे भाजून वगैरे केली असेल तुम्ही, पण या पद्धतीने भरली भेंडी करून पहा. पुढे सुद्धा खूप वेगवेगळी पद्धत आहे, अजूनही काही काही वेगळं वेगळं ॲड करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या पटकन एक. आता इथे मी खोबरं घेतलेलं आहे. अंदाजे खोबरं घ्यायचं, पण लक्षात घ्या शेंगदाण्यांपेक्षा खोबरं कमी घ्यायचं. त्यानंतरनं तीळ घ्यायचेत मोठ्या चमचा एक आणि जिरंसुद्धा घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळे जिन्नस आपल्याला तेलावरती छान असे खरपूस भाजून घ्यायचे. ते खूप डार्क कलर नाही आणायचा आहे त्यांना, लक्षात घ्या. हे असं भाजून घेतल्यामुळे ना त्या मसाल्याची टेस्ट खूप वेगळी लागते खरंच. नॉर्मली नेहमी आपण काय करतो, शेंगदाण्याचा दाणे फक्त भाजून घेतो कोरडेच आणि मिक्सरला फिरवतो, मग बाकीचे जिन्नस त्याच्यासोबत फिरवून घेतो. पण या पद्धतीने जर तुम्ही केली ना खरंच खूप जास्त छान होते. नक्की अशी करून पहा आणि आवर्जून त्यामध्ये खोबऱ्याचा तुकडा घालायला विसरू नका, त्यामुळे सुद्धा खूप छान मसाला तयार होतो हा. आता हा थंड करून वाटून घ्यायचा आहे छान.
तुम्ही इथे पाहू शकता अगदी बारीक नाही वाटलाय, मी पावडर नाही केलेली आहे, असे दाणेदार असं ठेवलेलं आहे ते. तर अशा पद्धतीनेच आपल्याला वाटायचे. थंड झाल्यानंतरनच वाटा, नाहीतर मग ते नीट वाटलं जात नाही आणि मग खूप बारीक होतो दाण्याचा कूट, किंवा मग काही शेंगदाणे खूप मोठे मोठे राहतात. तर आता इथे मसाले ॲड करूया आपण. मसाल्यांमध्ये आधी मी बेडगी मिरची पावडर टाकली आहे, त्यानंतरनं लाल तिखट घालायचे आहे आपल्याला, त्यानंतरनं थोडीशी हळद घालायची आहे आणि नंतर धना पावडर घालायची आहे. मसाले खूप बेसिक वापरलेले आहेत, खूप जास्त काही वापरलेलं नाही आहे. त्यानंतरनं कांदा घालायचा आहे. इथे मी एक छोटा कांदा कट करून घेतला होता, त्यातला पण अर्धाच घालते आहे, म्हणजे फक्त अर्धा कांदा घातलेला आहे मी. कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही घातलात तरी चालेल, पण कांद्यामुळे एक मवारी आणि एक ओलावा राहतो, त्यामुळे कांदा घाला. भरपूर अशी कोथिंबीर घालायची. त्यानंतरनं चटपटीतपणा येण्यासाठी अर्ध लिंबू घालायचे. लिंबू पिळून घ्यायचं, जर बिया पडल्या तर त्या काढून घ्यायच्या. शक्यतो लिंबू हातावर पिळा, म्हणजे मग बिया वगैरे पडत नाही त्यामध्ये. हा मसाला मेन म्हणजे ना खूप चटपटीत करायचा, तरच आपली भरली भेंडी खूप छान होऊ शकते. आता चवीनुसार मीठ घातलंय आणि मसाल्यामध्ये मी जे जे वापरले ते सगळं वापरून एकदा नक्की असा मसाला तयार करून पहा तुम्ही आणि मग त्याची भरली भेंडी करा, खूप कमाल होते. बरं, तुम्हाला जर टिफिनसाठी द्यायची आहे तर मग सकाळचं काय होतं, खूप घाई असते ना, तर त्यावेळेस तुम्ही काय करू शकता, भेंडी स्वच्छ धुवून पुसून चिरून हा मसाला तयार करून त्यामध्ये भरून एका बंद कंटेनरमध्ये डबा ठेवून द्यायचा आणि मग सकाळी फोडणी द्यायची फक्त. खूप झटकीपट सकाळचा मग आपला टिफिनसुद्धा होतो आणि टिफिनला काहीतरी असं छान असलं की दुपारचं जेवणाऱ्या माणसालासुद्धा छान वाटतं. तर त्यामुळे अशी भरली भेंडी तुम्ही नक्कीच डब्याला देऊ शकता. आता ही छान अशी दाबून दाबून भरून घ्यायची आहे, फक्त हलक्या हाताने दाबा, नाहीतर मग भेंडी आहे ना तुटते बऱ्याचदा, आणि जी भेंडी तुटते त्याचं पुढे काय करायचं ते सुद्धा मी पुढे सांगणार आहे. कारण की बहुतेक वेळा होतं असं की सगळी भेंडी भरताना 2-3 तरी भेंडी ही तुटली जाते मधनं, तर ते सुद्धा पुढे सांगते मी. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्कीच एक लाईक करून घ्या, व्हिडिओ जर थोडा जरी तुम्हाला आवडला असेल तर. आता अशा पद्धतीने ना मी सगळी भेंडी भरून घेणार आहे, तुम्हाला संपूर्ण नाही दाखवत कारण की भेंडी भरायला खरं तर हे बघा इथे तुटली ना तर अशा पद्धतीनेच ती तुटते. तर भेंडी भरायला आहे ना तसा वेळ लागतो खूप, त्यामुळे संपूर्ण नाही दाखवणार आहे, 1 2 3 फक्त दाखवते तुम्हाला भरून. अशा पद्धतीने भरायचे, तर त्याच पद्धतीने तुम्ही भरून घ्या आणि बंद कंटेनरमध्ये एखाद्या डब्यामध्ये वगैरे किंवा ते पण नसेल तर आपला कुकरचा जो डब्बा असतो त्यामध्ये सगळ्या व्यवस्थित ठेवून द्यायच्या, पण झाकून ठेवायच्या. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या भरून वगैरे ठेवू शकता.
आणि नॉर्मली आपण जी गोल चिरून भेंडी करतो ना त्यापेक्षा ही भेंडी खूप छान लागते. वरण भातासोबत सुद्धा कमाल लागते. त्याचबरोबर भाजी चपाती वगैरे असं तर आपण खाऊ शकतो, पण साईड डिश म्हणून खूपच छान लागते. मसाले भात वगैरे असेल ना तरीसुद्धा तुम्ही ही भेंडी करून पहा. जरा 4 घात जास्तीचे जातात असं मला तरी वाटतं. तर आता चला मी सगळी भेंडी आहे ना आधी भरून घेते. इथे बघा मी सगळी भेंडी भरून घेतली आहे आणि या साईडला जी प्लेटमध्ये दिसतीये ना ती तुटलेली भेंडी होती काही काही, तर त्यातसुद्धा मी मसाला भरला आहे, फक्त वरच्या साईडने असा दाबून भरला आहे. आता ही भेंडी मेन फ्राय कशी करायची ह्यालासुद्धा टेक्निक असते बरं का. नॉर्मली आपण काय करतो, पॅन ठेवतो, पॅनमध्ये जे टाकायचे ते टाकून भेंडी पण टाकून देतो, तर तसं नाही करायचं. आता इथे मी पॅन ठेवला आहे, ज्यामध्ये आपण वाटण भाजलं होतं तोच पॅन ठेवला आहे मी इथे. त्यामध्ये तेल घालायचं, हिंग आणि भरपूर कढीपत्ता घालायचा. या व्यतिरिक्त याला काहीही घालायची गरज नाही आहे तेलामध्ये. छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही हवं तर चिमूटभर मीठ घालू शकता फक्त, पण आपण भेंडीच्या मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ घातलेलं आहे त्यामुळे तशी शक्यतो गरज नाही आहे, पण तुम्ही हवं तर घालू शकता, म्हणजे मग बाहेरनं जी भेंडी आहे ती आळणी होणार नाही. आता ही व्यवस्थित छान एक एक करूनच ठेवायची आपल्याला, डायरेक्ट टाकून द्यायची नाही भेंडी. पुन्हा सांगते मी, एक एक करून ठेवायची, म्हणजे मग तो मसाला असा बाहेर येणार नाही आणि व्यवस्थित राहतो. तर अशी मी सगळी भेंडी एक एक करून आधी ठेवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता माझ्या एका पॅनमध्ये बसली नाही भेंडी, म्हणून मग मी दुसरीकडे दुसरा पॅन ठेवला आहे. तर असे दोन्ही पॅनमध्ये मी व्यवस्थित भेंडी ठेवून घेतली आहे. आणि आता हिला 1-2 मिनटासाठी फक्त आहे ना स्टीम काढून घ्यायची. भेंडी शिजायला फारसा वेळ लागत नाही. 1-2 मिनटं मी छान अशी वाफ काढून घेतली आहे. त्यानंतर चमच्याच्या सहाय्याने किंवा कलथ्याने कशानेही तुम्हाला ज्याने कम्फर्टेबल होईल, चिमटा वगैरे काहीही घ्या, त्याने अशी पलटी करून घ्यायची. मसाल्याची जी बाजू आहे ती खाली करायची आणि तुम्ही पाहू शकता आपल्या भेंडीला असे छान डाग पडले, ते म्हणजेच ती खालच्या साईडनी छान झालेली आहे. आता मसाल्याच्या साईडनी भाजताना भेंडी फक्त 1 मिनिटभर झाकण ठेवून भाजायचे. म्हणजे टोटल बघा आपण वाफ काढतो ना तर त्याचे 3 मिनटं होतात. आधी आपण 2 मिनटं व्यवस्थित अशी भाजून घेतलेली आहे ती. त्यानंतर ना मग अशी पूर्ण सगळी पलटी करून घ्यायची, पुन्हा झाकण ठेवून 1 मिनटं वाफ काढायची, म्हणजे 3 ते 4 मिनटं होतात ऑलमोस्ट. तर एवढ्या वेळामध्ये भेंडी अगदी परफेक्ट अशी शिजली जाते. मस्त अशी भेंडी आपली झालेली आहे आणि कलरवरनं लगेच समजतं ती झाली आहे की नाही ते. तिला कट वगैरे करून बघायची सुद्धा गरज पडत नाही. कलर चेंज झाला, हलकासा काळपट कलर आला की समजून जायचं आपली भेंडी झालेली आहे. मस्त अशी भेंडी झाली आहे. मी तिला सरळ करून घेते आता. आणि हा मसालासुद्धा असा खरपूस भाजला जातो ना, त्यामुळे खूप जास्त छान टेस्ट येते आपल्या भेंडीला. आता सगळी अशी भेंडी मी पलटी करून घेणार आहे. जर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर नक्कीच एक लाईक करा.
पाहू शकता तुम्ही किती छान झाली आपली भेंडी, खरंच खूप मस्त होते. आणि मी पुन्हा पुन्हा सांगते यासाठी, कारण की मी नेहमी जेव्हा फोडणीचं वरण आणि भात करते ना त्यावेळेस ही भेंडी करत असते आणि खूप जास्त कमाल लागते ही भेंडी. आता मी पुन्हा झाकण यासाठी ठेवलेलं, मला थोडीशी आहे ना ती नॉर्मल अशी वाटत होतं की कच्ची आहे की काय, म्हणून मी पुन्हा एक अर्धा मिनटं फक्त झाकण ठेवून घेतलं. आपली भेंडी मस्त झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. तुमच्या छान छान कमेंट वाचायला खरंच खूप आवडतात. माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला सांगत जा, कारण की खूप लांबनं लांबनं कमेंट येतात की इकडनं पाहतोय तिकडनं पाहतोय, मग अजून छान वाटतं. तर प्लीज नक्की कमेंट करून कळवत जा. अजूनही व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्कीच एक लाईक करा. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून तुमचे धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत जा आणि उपवासाचे वगैरे सुद्धा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेत. फोडणीचं वरण मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे, ते पाहायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.